विविध मागण्या संदर्भात भोई समाज बांधवांचे तहसीलदारांना निवेदन. महाराष्ट्रातील भोई समाज शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक व राजकीय दृष्ट्या अतिशय मागास असलेला समाज आहे. भोई तथा भटका समाज जगण्याकरिता व शिक्षण घेण्याकरिता अजूनही स्थिर नाही. शिक्षणात सवलती नाही व जगण्याकरिता स्थिर साधन नाही. तो जगण्याकरिता सतत भटकत आहे. त्यामुळे आजही भोई समाज तथा भटका समाज 90% अविकसित आहे. तेव्हा भोई तथा भटक्या समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी पुढील मागण्यांची पूर्तता करून भोई व भटक्या समाजाला न्याय देण्यात यावा या मागणीचे निवेदन आज दिनांक 24 सप्टेंबर रोजी दुपारी 2 वाजता तहसीलदार राळेगाव यांना देण्यात आले. यावेळी भोई भटके विमुक्तांसाठी तिसरी सूची तयार करून SC STच्या धर्तीवर योजना लागू कराव्या, पेसा कायद्याअंतर्गत ग्रामपंचायतीला मिळालेल्या तलावावर मासेमारी करण्याचा प्रथम अधिकार प्राथमिक मच्छीमार सहकारी संस्थांना देण्यात यावा, भोई भटके विमुक्त समाजाला सरसकट घरकुल मिळावे, भोई भटके विमुक्त समाजाला क्रिमिलेयरची अट रद्द करावी, भटके विमुक्तांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आरक्षण द्यावे, झाडगाव व राळेगाव येथील पूरग्रस्त भोई समाज वस्तीसाठी नियोजित मंजूर लेआउटचे काम त्वरित चालू करावे यासह विविध मागण्या भोई व भटक्या समाजाच्या मान्य करून देण्यात यावा, अन्यथा भोई व भटक्या समाजाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल अशा मागणीचे निवेदन आज राळेगाव तालुक्यातील भोई समाजांनी तहसीलदारांना दिले आहे. यावेळी निवेदन देताना महिला व भोई समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमच्या भोई समाजाच्या मागण्या आहे, भोई भटके विमुक्तासाठी तिसरी सूची तयार करून SC ST धर्तीवर योजना लागू कराव्या. पेसा कायद्याअंतर्गत ग्रामपंचायतीला मिळालेल्या तलावावर मासेमारी करण्याचा प्रथम अधिकार स्थानिक मच्छीमारी सहकारी संस्था देण्यात यावा. भोई भटके विमुक्त समाजाला सरसकट घरकुल मिळावे. भोई भटके विमुक्त समाजाला क्रिमिलेयरची अट रद्द करावी आणि भटके विमुक्तांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आरक्षण द्यावे. तसेच या ठिकाणची स्थानिक मागणी म्हणजे अशी की झाडगाव तसेच राळेगाव येथील पूरग्रस्त भोई समाज वस्तीसाठी नियोजित मंजूर लेआउटचे काम त्वरित चालू करावे आणि भोई समाजाला सरसकट घरकुल देण्यात यावे. भोई समाजाची संख्या मोठ्या प्रमाणात असताना सुद्धा या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी अजूनपर्यंत घरकुल मिळालेलं नाही. भोई समाजाला राहायला घर नाही आहे, पडक्या अवस्थेत राहत आहे, नदीच्या थडीवर राहत आहे, तरी घरकुल मिळालेलं नाही आणि म्हणून त्यांना मग घरकुल मिळालं पाहिजे ही आमची प्रथम मागणी आहे. दुसरी मागणी महत्त्वाची आहे की झाडगाव येथे भोई समाजाची वस्ती असताना ती वस्ती पूर्ण 2022मध्ये वाहून गेलेली आहे आणि त्यांच्या घराचं नुकसान झालेलं आहे. आणि त्या मागणी आमच्या समाजाच्या आमच्या संघटनेच्या मागणीनुसार आणि समाजाच्या मागण्यानुसार माननीय तहसीलदार साहेबांनी पाठपुरावा करून लेआउट मंजूरसुद्धा केलेला आहे, परंतु 2 वर्षे होऊनसुद्धा लेआउट मंजूर झालेलं नाही. तरी आमची मागणी आहे की लेआउट मंजूर व्हावं आणि घरकुलाचं काम चालू करावं, ही प्रथम मागणी आहे, जेणेकरून पुढं नुकसान होणार नाही समाजाचं, ही मागणी आहे.
या मागण्याचे आपण निवेदन दिले आहे का?
याच्या आधी आम्ही अनेकदा निवेदन दिलेलं आहे, माननीय कलेक्टर साहेबांनी निवेदन दिलेलं आहे, माननीय पालकमंत्री साहेबांनी निवेदन दिलं आहे, मला आमदारांनी निवेदन दिलेलं आहे, धरणे आंदोलनसुद्धा केलेलं आहे, अनेक आंदोलन केलेलं आहे, अनेकदा निवेदन दिलेलं आहे.
म्हणजे आपण दोन तीनदा या मागण्याचं निवेदन दिलेलं आहे प्रशासनाला.
दोन तीन मागण्या निवेदन दिलेलं आहे.
यानंतर जर तुमच्या या मागण्या नाही झाल्या तर काय भूमिका राहील आपली?
यानंतर आमच्या मागण्या मंजूर झाल्या नाही तर आम्ही या निवेदनामध्ये अशी नोंद केलेली आहे की 4 तारखेपर्यंत या विधानसभेची आचारसंहिता लागायच्या आधी आमचा लेआउट मंजूर झालेला आहे, त्या मंजूर लेआउटमध्ये काम चालू करावं, अन्यथा 4 तारखेनंतर आम्ही तीव्र आंदोलन करू.